मीन राशीच्या पायाखाली आत्ता सोन्याची वाट तयार होणार. एक मोठा बदल तुमची वाट पाहतोय. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशीचं गूढ अंतरंग आणि ब्रह्मदेवांची मौन परीक्षा. मीन राश ही राश आहे स्वप्नांच्या, भक्तीच्या, अंतर्मुखतेच्या आणि आत्मसमर्पणाच्या. तुमचा हृदय म्हणजे जणू दुसऱ्यांच्या वेदनांचं शरणस्थान. तुमची सहानुभूती ही इतकी खोल असते की ती अनेकदा स्वतःच्या अस्तित्वालाही झाकळून टाकते. तुमचं आयुष्य हे कधीही थेट रेषेत चाललेलं नव्हतं. उलट तुम्ही जगलेली प्रत्येक फेरी ही एका न दिसणाऱ्या नियतीच्या परीक्षेचीच अंश होती. तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनी फसवलं, ज्यांच्यासाठी रडलात त्यांनी पाठ फिरवली आणि जी स्वप्न उराशी बाळगली ती अधुरीच राहिली. पण तरीही तुम्ही गारुडलेल्या शांततेत आयुष्याकडे पाहत राहिलात. तुम्ही खचला नाहीत, कारण तुमचं मन त्या ब्रह्मतेजाशी जोडलेलं होतं, ज्याचा अर्थ जगाला अजून समजलेला नाहीये. पण आता वेळ आली आहे. तुमच्या अश्रूंची परीक्षा संपतीये. तुमचं मौन आता ओळखलं जातंय आणि तुमची आत्मिक शुद्धता आता ब्रह्मदेवांनी पुरस्कृत करायचं ठरवलंय. जग तुम्हाला दुर्लक्ष करत होतं, पण ब्रह्मांड मात्र शांतपणे तुमच्यासाठी एक सोन्याची वाट तयार करत होतं. जी व्यक्ती अंतःकरणाने इतरांसाठी झिजते, तिच्यासाठी नियती स्वतः झिजते. मीन राशीसाठी आता हाच क्षण आहे जिथे आयुष्य म्हणणार आहे, तुझी वेळ आली आहे आता सगळं परत मिळवण्याची. सोन्याची वाट. मीन राशीसाठी हे तीन जबरदस्त परिवर्तन. एक, गुरु मीन युती, आध्यात्मिक शक्तीचं भौतिक विजयात रूपांतर. गुरु हा मीन राशीचा अधिपती. आता तो तुमच्या राशीच्या महत्त्वपूर्ण स्थानांवर, धन, धर्म, स्वप्न यांवर आपल्या कृपा किरणांनी तुमचा भाग्य उजळवणार आहे. या युतीचा प्रभाव म्हणजे आयुष्यात अचानक आलेल्या अडचणींना आता दिशादर्शक उत्तरं मिळणार आहेत. काही मीन राशींच्या लोकांना स्पिरिच्युअल पथ, ध्यान किंवा सामाजिक कामातून नाव मिळू शकतं. आर्थिक स्थैर्य, मानसिक शांती आणि अंधाऱ्या स्वप्नांना वास्तवात उतरवण्याची शक्ती निर्माण होणार आहे. काव्य, संगीत, चित्रकला किंवा सर्जनशील क्षेत्रात गूढ यशाचे दार उघडणार आहे. ही सोन्याची वाट आहे जी आत्म्याच्या शुद्धतेतून बनते आणि बाह्य यशाच्या मंदिरापर्यंत घेऊन जाते. दोन, भावनिक कर्माची परतफेड. ज्यांनी तोडलं त्यांचं पश्चातापानं परत न. मीन राशीच्या लोकांनी जी माणसं प्रेमाने स्वीकारली ती अनेकदा अहंकारानं मागे फिरली. पण आता जीवनाचं चक्र परत फिरतंय. ज्यांनी तुमच्या भावना फेकून दिल्या तेच आता तुमच्याकडे वळून बघतील. हरवलेली नाती, विसरलेली माणसं आणि तुटलेली स्वप्न पुन्हा जुळण्याची संधी घेऊन येतील. तुम्हाला जे हवं होतं ते आता याच लोकांच्या हातून ब्रह्मदेव देणार आहेत आणि तुमचा संयमाचा मार्ग आता सन्मानाच्या पायऱ्यांवर पोहोचणार आहे.
ही वाट म्हणजे भावनिक पुनरुत्थानाची, जिथे वेदना आता वैभवात बदलतात. तीन, कोणता एक बदल तुमची वाट पाहतोय? तुमचा आत्मा आता बोलायला लागणार आहे. मीन राशीचा आत्मा हे ब्रह्मांडाशी थेट जोडलेलं दालन आहे, पण आजवर तुम्ही स्वतःला व्यक्त करायला शिकलाच नाही. तुम्ही कायम लोकांचं ऐकलं, पण स्वतःचं मन दुर्लक्ष केलं. तुम्ही जगाला समजून घेतलं, पण स्वतःला सोडून दिलं. आता ब्रह्मदेव तुमच्यातील आवाज जागृत करतायत. हा बदल म्हणजे स्वतःसाठी जगण्याची सुरुवात, आपल्या स्वप्नांना वास्तवात आणण्यासाठी भीतीपासून मुक्त होणं, कलेतून, शब्दातून किंवा मौनातून तुमचा आत्मा प्रगट होणं आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं अंतर्मन आता स्वतःला शक्ती देईल. हा एक बदल तुमचं विचारशील अस्तित्व आता तेजस्वी व्यक्तिमत्वात रूपांतरित करणार आहे. खास उपाय या सोन्याच्या वाटेला तेज देण्यासाठी. एक, प्रत्येक गुरुवारी पिवळा फुलांचा हार गुरुच्या प्रतिमेला अर्पण करा आणि ओम गुरुवे नमः असा जप करा. दोन, ज्येष्ठ व्यक्ती किंवा शिक्षकांना पाय धरून आशीर्वाद घ्या. त्यांच्या शब्दांतून ब्रह्मवाक्य येतील. तीन, दररोज एक वेळ स्वतःसाठी ठेवा, जिथे मोबाईल नसेल, इतर नसेल, फक्त तुम्ही आणि तुमचं मन असेल. तुझी वाट चालू लागलीये आणि ती सोन्यानं बनवलेली आहे. मीन राश म्हणजे आत्म्याचा एक अव्यक्त आविष्कार. तुम्ही इतरांसाठी जपलं, सोसलं, हरवून दिलं, पण जगानं ते लक्षातच घेतलं नाही. तुम्ही स्वतःला अनेकदा कमकुवत समजलं, पण प्रत्यक्षात तुमचं मौन हेच तुमचं सर्वात मोठं सामर्थ्य ठरलं आहे. आता ब्रह्मांडात एक गोष्ट घडतीये. तुमच्या शुद्ध भावनांचं, त्यागाचं, शांत संयमाचं नवीन मूल्य निश्चित केलं जातंय. आता पुढे काय? जी स्वप्न तुम्ही विसरली होती तीच आता तुमचं दार ठोठवणार आहेत. जी लोकं तुम्हाला असेल तेवढा देणारा मूर्ख समजत होती, तीच लोकं आता तुमच्या प्रेमाच्या ताकदीला वागतील. जिथे तुम्ही पाण्यागत वाहिलात, तिथे आता पाण्यानं सोनं उगम पावणार आहे. ही वाट आता फक्त चालायची नाही, तिच्यावर चालताना तुम्ही स्वतः बदलत जाणार आहात. तुमचं अंतर्मन आता आवाज उठवेल, तुमची भावना आता शक्ती बनेल आणि तुमचं अस्तित्व म्हणजे समजून घेणाऱ्यांपासून घडवणाऱ्यांकडे वळेल. हे यश तुमच्यासाठी केवळ सामान्य विजय नसेल, हे असेल मीही काहीतरी मोठं होऊ शकतो या अंतर्मनाच्या पावलांचं गगनस्पर्शी उत्तर. शेवटचं ब्रह्मवाक्य. ज्यांनी शांतपणे सहन केलं त्यांच्यासाठी ब्रह्मदेवांनी अशक्य शक्य करावं हीच त्यांची मौनकृपा असते. मीन राश, आता तोच क्षण आलाय. आता मागे वळू नका. जे हरवलं होतं त्याबद्दल रडू नका, कारण आता ब्रह्मांड म्हणताय सगळं परत देणार आहे, पण यावेळी अधिक सुंदर स्वरूपात.
तुमचं आयुष्य ही एक सुंदर कविता आहे, आता तिची खरी ओळख समोर यायला सुरुवात झाली आहे. ही वाट सोन्याची आहे, कारण ती तुमच्या अश्रूंनी शुद्ध झालेली आहे आणि त्या अश्रूंमध्ये देव स्वतः उतरतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.